नारायणगाव जुन्नर रस्त्याला जोडला जाणारा वडगाव सहानीतील ॲप्रोच रोड तसेच पिंपळगाव ते वडगाव सहानी ह्या 2 किलोमीटरच्या रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडले आहेत. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे अशी विचित्र परिस्थिती आज आपल्याला तिथे पाहायला मिळत आहे. पिंपळगाव ते वडगाव सहानी हे अंतर सुमारे 2 किलोमीटर असून ह्या रस्त्याला दुचाकी व चारचाकी वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून वाहन चालवावे लागत आहे. अनेकदा खड्ड्यात पडून दुचाकी वाहन चालकांचा अपघात देखील झालेला आहे. तसेच वाहनांचे पाटे तुटणे, दुचाकी वाहनांचं सस्पेन्शन खराब होणे, त्याचबरोबर रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहन चालकांचे मनके खराब होणे अशा त्रासाला रस्त्याने ये जा करणाऱ्या लोकांना सामोरे जावे लागत आहे. अनेक वर्षे या रस्त्याचे काम न झाल्याने रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडले आहेत. सध्या पावसाळी परिस्थिती असल्याने या खड्ड्यांमध्ये पाणी साचून अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे संबंधित विभागाने या रस्त्याची त्वरित डागडुजी करावी अशी मागणी पिंपळगाव विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष राजेश खांडगे यांनी केली आहे. ते म्हणाले, या रस्त्याने शाळकरी मुलांना ये जा करावी लागते, तसेच शेतकऱ्यांना देखील याच रस्त्याने आपला शेतीमाल ने आण करावा लागतो. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याची दुरुस्ती तात्काळ करावी, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल असा इशारा त्यांनी दिला आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.